राजर्षी शाहू फी प्रतिपूर्ती योजना लागू करून अवघे 2 तास उलटण्याच्या आधीच श्रेयवादाची लढाई सुरू झाल्याचं चित्र आहे. कारण शिवसेनेची मागणी मान्य करून ईबीसी सवलत 6 लाखांवर नेल्याचं उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलंय. आणि इतकंच नव्हे तर राज्यभरात यापुढे सुद्धा मराठा समाजाच्या न्याय हक्कांसाठी शिवसेना कटिबद्ध असल्याचं सांगायलाही उद्धव विसरले नाहीयेत. ते आज Jalgaon दौऱ्यावर जाहीर सभेत बोलत होते. राजर्षी शाहू योजनेअंतर्गत 6 लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या तरुणांच्या व्यावसायिक अभ्यासक्रमांची 50% फी सरकार भरणार आहे. तसंच मेडिकलच्या विद्यार्थ्यांसाठी 2.5 लाख ते 6 लाख उत्पन्न असलेल्या मुलांच्या शैक्षणिक कर्जाचं व्याज सुद्धा सरकारच भरणार आहे. दरम्यान फी प्रतिपूर्ती योजना शिवसेनेमुळेच लागू झाली हे सांगताना आरक्षणाच्या मुद्द्यावरनं पवारांवरतीही उद्धव ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला.
अनेक ठिकाणी शिक्षणाशिवाय वंचित आहे, कारण शाळेत जायला पैसे नाहीत, फी भरायला पैसे नाहीत. बरोबर आहे ना का मी चुकीचं बोलतोय? आहे ना? आणि म्हणून मी सांगितलं की ही जी काही सवलत आहे, ही जी काही सुविधा आहे ओबीसीना दिलेली आहे, ओबीसी आमचाच आहे. ओबीसीच्या सवलतींना, सोयी सुविधांना एक कण सुद्धा, एक सुद्धा चरोटा येता कामा नये. तो समाज जो आहे त्याचं जसं आहे तसंच ठेवून, कारण कोणताही समाज, मराठा समाजही त्यांच्या पानातलं मागत नाही. मराठा समाज मागतोय तो स्वतःचा न्याय हक्क मागतोय, दुसऱ्याचा खेचून घ्यायचं मागत नाहीये. आणि म्हणून मी सांगितलं की आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे घटक आहे त्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना जशी तुम्ही एक सुविधा 6 लाखापर्यंत ओबीसीना दिलेली आहे, ती 6 लाखापर्यंत केली तर छान सोन्याहून पिवळं, पण नाही तर किमान 5 लाखापर्यंत तरी करा. आणि आज मला एका गोष्टीचं समाधान आहे, कारण येता येता मला बातमी कळली की जी आज मंत्रिमंडळाची बैठक होती त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपली मागणी मान्य केली गेलेली आहे. काल म्हणे नरेंद्र मोदींना भेटले आणि मराठा आरक्षणाबद्दल चर्चा केली. खरं खोटं माहित नाही, असेल असेल, पण आजपर्यंत तुम्ही सत्तेवरती होता, पंतप्रधान पद तुमच्या पक्षाकडे होतं, सोनियाबाईंकडे तुम्ही नाही म्हटलं तरी पाणी भरत होतात, का नाही तेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला? का नाही सोडवला? आणि म्हणून मी असं म्हटलं की हे सगळे जे काय प्रश्न आहेत, मराठा आरक्षण आहे, ॲट्रॉसिटी आहे, या सगळ्या विषयावरती विधानसभेचे एक दिवसाचं अधिवेशन बोलवा.